नमस्कार, मी Pravin Mahajan. आज आलोय टोमॅटोच्या शेतीमध्ये. आपण पाहतोय अ, या ठिकाणी महिला काम करतायत. काय नाव आपलं?
कोकिलाबाई बिराडे.
कोकिलाबाई बिराडे आपल्यासोबत आहेत. आपलं नाव?
संगीता साडवे.
संगीता साडवे. आपलं नाव?
सरला.
सरलाताई. आपलं नाव?
मधु.
मधुबाई. या सर्व महिला या ठिकाणी काम करताना दिसत आहेत.
उभी राह ना हो माय जर्सी.
कष्ट आणि हे कष्ट करणं सोपं नसतं. छोट्या छोट्या गोष्टीतून आपण माणूस उभा राहतो आणि त्यामागे कष्ट असतात. आणि म्हणून या मावल्या या ठिकाणी शेतात काम करतायत आणि आमच्या भावाचंच हे शेत आहे खरं तर. आणि या ठिकाणी छान टोमॅटोची शेती आपण पाहतोय. सर्वत्र जिकडे तिकडे आप- आपण जर नजर फिरवली तर आपल्याला जिकडे तिकडे टोमॅटोचा टोमॅटो दिसतील.
दम मारा म्हणतो.
टोमॅटोची ही शेती आहे. आणि आज माझ्या गावाला येऊन मला मनस्वी आनंद झाला. आणि माझ्यासोबत जे भाऊ आहेत त्यांनाही आपण काही विचारूया.
सांगा भाऊ.
नमस्कार, माझे नाव ईश्वर महाजन, ईश्वर जगन्नाथ महाजन.
हा, ईश्वर जगन्नाथ महाजन आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कुठल्या जातीचा टोमॅटो आहे हा?
हा जैनचा टमाटा आहे.
बरं बरं बरं. प्रचंड मागणी असते याला.
हो.
वा वा. या टोमॅटोला प्रचंड मागणी असते. आपण पाहतोय अ, टोमॅटो भरभर भरून पलीकडे नेले जात आहेत. आणि आज.